तलाठी भरती, पोलीस भरती, रेल्वे भरती, आरोग्य भरती तसेच सरळ सेवांच्या इतर भरतींसाठी उपयुक्त महाराष्ट्रातील नद्या आणि त्यांच्या उपनद्या पुढीलप्रमाणे. एक. गोदावरी नदी. उपनद्या वारणा, प्रवरा, सिंदफणा, दक्षिण पूर्णा, इंद्रावती, मांजरा, पूर्ण पूर्णा व गिरणा, प्राणहिता, पेनगंगा, दुधना. दोन. तापी नदी. उपनद्या गिरणा, पूर्णा, बोरी, अनेर, पांझरा. तिसरी कृष्णा नदी. उपनद्या कोयना, पंचगंगा, पारणा, वेरळा, वेण्णा. चार. कृष्णा नदी सॉरी भीमा नदी. उपनद्या इंद्रायणी, मुळा, सीना, कोकडी, पवना, मुठा, नीरा. पाच. पेनगंगा. उपनद्या वर्धा व पेनगंगा. सहा. पूर्णा नदी. उपनद्या काटेपूर्णा, नळगंगा. सात. सिंदफणा सिंदफणा नदी. उपनद्या बिंदुसरा. आठ. मांजरा नदी. उपनद्या तेरणा, कारंजी, घटणी, तेरू. नऊ. कोकणातील नद्या उल्हास नदी, तेरेखोल नदी, कुंडलिका नदी, शास्त्री नदी, वशिष्ठी नदी, काल नदी, जगबुडी नदी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.